नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. या पाचव्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करते. आता चौरस आहार म्हणजे नक्की काय, तर कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फायबर आणि मिनरल्स असं सगळं एका जेवणात असेल ते जेवण म्हणजे माझ्या दृष्टीने चौरस आहार. आता मी तुम्हाला एक गंमत सांगते. तुम्ही कुठल्याही अगदी जुन्या काळातल्या खानावळीत जा किंवा कुठली तरी लग्नमुंजीची जेवणं आठवा, तुम्हाला असं लक्षात येईल की जेव्हा पान वाढतात त्याच्यात डावी आणि उजवी बाजू, म्हणजे पानातली जी डावी असते बाजू त्याच्यामध्ये मीठ, नंतर लिंबू, नंतर चटणी आणि कोशिंबीर, आणि उजव्या बाजूला भाजी, आमटी आणि भजी किंवा भजं आणि मध्ये वरण भात आणि पोळी. आता याच्यामध्ये सगळे पदार्थ येतात. आता पोळी भात ह्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, नंतर सर्व प्रकारच्या फळभाज्या आणि पालेभाज्या याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये फायबर असतं. आपण कुठलेही गोड पदार्थ असतात त्याच्यामध्ये साखर असते, नंतर उसळी किंवा डाळी असतात त्याच्यामध्ये प्रोटीन असतं. आता हे सगळं खाल्ल्यानंतर एकाच वेळेला एका जेवणात खाल्ल्यानंतर आपल्याला त्याच्यातनं समाधान मिळतं की नाही? आता ह्याच्यातले कुठले पदार्थ तुमच्या घरी होतात ह्याचा तुम्ही विचार करा. आता ह्यातल्या प्रत्येक म्हणजे या एकूण जेवणातल्या प्रत्येक पदार्थांची जी क्वांटिटी आहे ती आपल्या शरीराच्या गरजेप्रमाणे आपण ती वापरतो की नाही? म्हणजे मला सांगा, मीठ लिंबू चटणी हे आपण भाजी आमटीसारखं खातो का? नाही. ॲट the same time भाजी आणि आमटी किंवा भाजी किंवा कुठल्याही प्रकारच्या भाज्या या आपण लोणच्या इतक्या कमी प्रकार प्रमाणात खातो का? नाही. म्हणजेच ह्याचं योग्य प्रमाण जे आहे that is called परिपूर्ण डाएट किंवा चौरस आहार. आता एक मला सांगायचं आहे की जेवणामध्ये कार्बोहायड्रेट्स हे का महत्त्वाचे आहेत, किंवा वजन कमी करायचं असेल तर कार्बोहायड्रेट्स हे बंद करायला पाहिजेत, किंवा एकाच जेवणामध्ये पोळी, भात, भाकरी हे तीन कार्ब घेतले तर चालतात का, किंवा वेट लॉससाठी कार्ब कमी आणि प्रोटीन हे वाढवायला पाहिजे का? अशा अनेक तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मी येणाऱ्या एपिसोडमध्ये देणार आहे. तोपर्यंत think fit, stay fit.